सर नमस्कार.
नमस्कार, मी
सर, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा की.
विशाल वैद्यनाथ पाटील, शिनोळी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर.
हां सर, आपल्या या गैरा किती गैरांचा गोठा आहे आपला?
आणि तीन गायांचा हम्म.
तीन गैरांचा. त्यात किती म्हणजे जनावर काय काय आहेत आपले?
एक रेडी आहे, एक म्हस दुधाची आहे आणि परत एक पाडी आहे.
हां. पाडे.
ही पाच वर्षाची पाडी आहे आणि मी ही चार वर्षापूर्वी घेतलेली होती.
बर. चार वर्षापूर्वी घेतलेली होती.
हा, आणि चार वर्ष झाली जो ते त्या मालकाने सांगितलेलं दोन महिन्यानंतर गावाला जाईल म्हणून.
बर. बर.
त्याच्यानंतर मी त्याला चेक करून घेतलं. चेक केल्यानंतर ती त्याची पिशवी लहान होती.
हां.
त्याच्यानंतर पिशवी लहान झाल्यानंतर मी ती पावडर एक चालू केली.
बर.
त्याच्यानंतर तिची पिशवी वाढ काय झाली नाही.
बर.
परत मी ह्याला मटकी चालू केली.
बर.
मटकीनं पण जरा प्रोसेस झाली. त्याच्यानंतर मग ते दोन तीन वर्ष आता मग माझ्यावर आली, फक्त एक दोनदा आली, त्याला लस भरली, त्यावेळेला फेल गेली ती.
हम्म. बर. बर.
परत आता व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघितले हे मिल्क चार्जरचे राम सरांचे.
राम राम सरांचे. हां. अच्छा.
आणि त्याच्यानंतर मी दोन महिन्यानंतर मी पहिला परीक्षण केले याच्यामध्ये, खरं काय रिझल्ट येतोय का नाही.
बर. हम्म.
त्याच्यानंतर मग मी याला जाऊन आणलो ती मी यांच्या कुमरीवरून आणलो, यांच्या ह्याच्याकडनं कोल्हापूरला फोन केला.
कुमरीवरून आणला. बर.
त्याच्यानंतर मग यांच्याकडचा नंबर मिळाला, ह्यांच्या बाजून मग मी आणले ते.
हां.
आणि ह्याला तिनांना पण चारलं मी, ह्याला पन्नास ग्रॅम चारलं, ह्याला पन्नास ग्रॅम चारलं आणि त्याला शंभर ग्रॅम चारलं.
बर. बर. शंभर ग्रॅम चारला.
आणि पंधरा दिवसामध्येच म्हणजे चार दिवसामध्ये ज्याचा रिझल्ट समजला की बाबा ह्याची पूर्ण स्किन अशी व्यवस्थित फिनिशिंग आली.
बर.
आणि परत ह्याला जे जे ह्याची केस गळत होते ते पण बंद झाले गळायचे.
हां. बर.
आणि पुरं पुरं असं माज असं दिसत होता याचा, एकदम काचेसारखं गळत होतं तिचं मागणं.
अच्छा. हां.
त्याच्यामुळे याचा त्यानंतर लस भरवली. आता त्याच्या आता नाही म्हटलं तरी बी एकवीस ते वीस दिवस झालेले भरून याला, तर अजूनपर्यंत काही याचा परत हे नाही.
घाण. म्हणजे कसं परिस्थिती, तुम्ही जेव्हा गाय आणली, ही आणली तेव्हापासून तुम्हाला माझ्याची खूप तक्रार होती.
हम्म तक्रार होती.
तरी बी या माजर येण्यासाठी तुम्ही काय काय नाही काय काय ते प्रयोग केला तुम्ही, तरी बी तुम्हाला काय सफलता मिळाली नाही.
प्रयोग प्रयोग केले. नाही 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 नाही
खरं मिल्क चार्जर तुम्ही चालू केल्यानंतर किती दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसला?
चार ते पाच दिवसात दिसतो.
चार दिवसात ते पाच दिवसात तुम्हाला चांगले हिटवर आले.
हा, बरोबर.
आता भरुली बी आणि त्यानंतर आणि काय परत ते प्रॉब्लेम केले नाही काय नाही, बरोबर आहे.
काय प्रॉब्लेम नाही. नाही नाही बरोबर.
स्किन संदर्भात तुम्ही जे प्रॉब्लेम म्हणला आता जनावरांना ते स्किन पूर्ण निघत होती किंवा केस गळत होती, ते आता पूर्ण जागेवर थांबलेलं आहे, बरोबर ना.
हा हा, जागेवर थांबलेले.
आता आपण एक नाही म्हटलं तर एक अर्धा झाला आपण गोट्यावर आलेले आहे, कारण की असं कोणाचं नवीन कोणतर माणूस आपल्या गोट्यावर आले तर जनावर ओरडतात, बरोबर ना.
हा हम्म हा, हो रडतात.
तर आपल्या गोट्यावर आल्यापासून आता कुठं कोण कुठली गाई असते किंवा म्हस ओरडले नाही काय नाही, म्हणून एवढं शांतपणा आलाय, बरोबर आहे ना.
नाही नाही, शांतपणे. होय.
आता ह्या जनावरांमध्ये आणि काय बदल असं वाटलं फ्रेश तुम्हाला?
बदल म्हणजे कसं, आता ती शांत बसतात, या टायमाला बसतात ती, आणि संध्याकाळी पाच ते सहा या दरम्यानच उठतात.
हा. बर. हा. ह्या दरम्यान उठतात असं आहे का?
होय, त्याच्यामध्ये नाही.
बर. म्हणजे बाकी किती शांतपणा दिसायला त्यामध्ये, हो नाही?
हा,
आणि आपण माशी बोलला ह्या गाईबद्दल काय, म्हशीबद्दल सांगता?
आता ही म्हटलं तर तीन व आता तीन वर्षाची रेडी आहे.
बर.
ह्याच्या आधी याला पूर्णपणे असं एकदम एकदम असं पोटक फुगल्यासारखं होतं.
पहिला.
हा,
बर, कशामुळे झालं होतं म्हणजे काय?
ते चारा खाल्ल्यानं त्याच्या परत अं, त्याचं व्यायाम नाही त्याच्यात, बाहेर सोडत पचायचं नाही, काय नाही.
म्हणजे काय व्हायचं, खायचं आणि ते काय पचायचं नाही, काय नाही असं व्हायचं. बर.
त्याच्यामुळे नंतर आता हे चालू केल्यानंतर याची उंची पण दोन इंच वाढली.
किती इंच वाढली?
दोन इंच द- दीड महिन्याला.
किती दिवस वापर केला? दीड महिना झाला.
होय,
दीड महिन्यामध्ये तीन किती दोन इंच वाढलं.
दोन इंच वाढली.
बर. आता किती वर्षाची वेळ आहे म्हस आहे?
आता ही तीन वर्षाची रेडी आहे.
तीन वर्षाची आहे.
हम्म.
तीन वर्षामध्ये तुम्ही कायच वाढलं नव्हतं जनावरांची उंची.
नाही नाही नाही,
पहिल्याची जर बघितलं आणि आतामध्ये काय फरक वाटतं की नाही तुम्हाला?
फरक आहे त्याच्यामध्ये. कारण की काय ह्याचे असं ते हे हे गट्स आले ना, हे पहिला नव्हते,
हा. बर. पहिला काहीच नव्हते असे.
काहीच नव्हते, फक्त असे शेप म्हणजे ह्याचा हाड दिसत नव्हतं, फक्त गट्स आलेत आता ह्याचे.
बर. बर. आता आले चांगले, म्हणजे बरोबर चांगला शेप आलेला याला, बरोबर ना?
म्हणजे हम्म शेप आलाय. हा, आणि याची स्किन पण असं व्यवस्थित असं चांगली असं चकाकीदार दिसत दिसते.
आता बघायला आल्यापासून हा हा स्किन बारकी, बरोबर ना?
हम्म हम्म फ्रेश दिसते ते, असं पहिला नव्हती.
पूर्ण फ्रेश दिसाले, फ्रेश असं नव्हती पहिला. पहिला चिडचिड करायचे, लात मारायचे.
चिडचिड करायचं आणि माझे कसं बाहेर सोडलं ना तर ते तिकडेच राहायचं, यायचं नाही.
हा. बर. म्हणजे ते काय करायचं ते त्याला माहित नसायचं, म्हणजे सेन्सच त्यांचा गेला होता पूर्ण, बरोबर ना?
म्हणून नसायचं. हा हा
बरोबर. आता जनावरांना हे बी आता बरोबर तीन वर्ष झालं, तीन दोन इंच वाढलं.
हा दोन इंच वाढलंय.
बरोबर, चांगली गोष्ट आहे. आपल्या तिसऱ्या म्हशीबद्दल काय अनुभव आपला, म्हणजे मला सांगत होतो आपण.
ह्याच्यामध्ये ही आणलेली पहिला आता दोन मार्च मध्ये आणलेली ही म्हस.
बर.
त्याच्यात तीन दोन महिने दोन तीन महिने का नाही मी फॅटच लागत नव्हती. नाही म्हटलं तर मी तीन चार पाच चार असे चार चार पाचच्या वर जातच नव्हती फॅट.
म्हशीची फॅट, कारण की म्हशीचे फॅट आपण जर बाहेर गेलं तर सात आठ म्हणजे किंवा साडेसात फॅट लागतंय.
हा लागतंय, परंतु याचं जातच नव्हतं,
बर. जात सुरुवाती आणल्यापासून जातच नव्हतं. आणून किती दिवस झाले सर?
जातच नव्हतं. आता मार्च मध्ये आता आणले म्हणजे आता चार महिने झाले आणून.
चार महिने झाले, बरोबर ना?
होय,
आता सध्या फॅट किती लागते? आता दीड महिने झाले चालू आहे मिल्क चार्जर.
आता होय सहा ते सहाच्या वर लागते फॅट, सहा पाच सहा झिरो सहाच्या वर लागते.
सहाच्या वरच लागतोय फॅट.
होय.
बर. आणि दुधामध्ये काय कंटिन्यू राहिलाय?
दुधामध्ये आता कसं झालंय साहेब, कंटिन्यू आहे व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये शाय पण धरते व्यवस्थित.
म्हणजे पहिला धरत नव्हती का?
पहिला शाय धरत नव्हती, पातळ धरत होती, आता शाय धरते व्यवस्थित.
बर. कारण की म्हशीचे सही सगळ्यात म्हणजे दूध सगळ्यात घट्ट म्हणतात, चविष्ट म्हणतात, खरं पण असं नव्हती आपली.
हा चवी नव्हते. आणि दुधामध्ये म्हणजे गोडवा पण आलाय,
बर. गोडवा आलाय, पहिला नव्हतं काहीच.
गोडवा आला, पहिला नव्हता काहीच नव्हता, पानसट सारखं होतं दूध, आता नाही व्यवस्थित आहे.
बर. पूर्ण चांगलं ते.
हा
आपण ते शे किती निघत असेल, तेवढे किती थर निघत असेल, म्हणजे एवढं जाड म्हणा केवढं जाड निघत होते,
आता जाड पहिला एकदम नका एवढं असं दिसत हे होतं नका सारखं, आता आता जाडी धरले याच्यामध्ये पूर्ण.
केवढं नका एवढं. बर. आणि आता बर बर पूर्ण जाड दिसते.
होय
आता आपण आलोय कमीत कमी एक अर्धा तास झाला माशी म्हणल्याप्रमाणे, त्यांचे रवत चालू आहे कंटिन्यू, गपशान नाही काय नाही.
हा होय हा
कारण की एकच जनावर काय होतात, रवत करणं थांबवत, रवत चांगलं करत नाहीत, खरे मन मोकळे प्रमाणे रवत चांगल्या प्रकारे करत आहेत, करायला येतात सध्याही, बरोबर ना?
रोज चांगलं करत करत नाही करायला. होय.
नक्की सर, खूप छान अनुभव आहे आपला.
आपल्याला मार्गदर्शन कोण केले आपल्याला?
मार्गदर्शन यांनीच केलंय.
कुमरीचे सर, आपला पूर्ण नाव आणि पत्ता सांगा की.
माझे नाव उद्धव दयानंद राजाराम, अ, कुंभरी गाव आमचे, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
हां. हां. तालुका, जिल्हा, अच्छा, आपलं शॉपचं नाव काय?
उद्धव ॲग्रो.
उद्धव ॲग्रो.
हां.
अच्छा, चालेल. Best of luck sir.